नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजपासून आपण वैदिक संस्कृती या टॉपिकवर आधारित महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. एक ते दोन व्हिडिओमध्ये सर्वच्या सर्व क्वेश्चन्स आपण या टॉपिकवरचे कव्हर करू. याआधी आपण हडप्पा संस्कृतीवर आधारित प्रश्न पाहिलेले आहेत. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर ते तो आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, ते तुम्ही पाहून घ्या, कारण की येणाऱ्या एक्झाममध्ये त्याच्यावर तुम्हाला एक्झाममध्ये शंभर टक्के क्वेश्चन येणारच. पहा, आजचा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. प्रश्न क्रमांक एक आहे, वैदिक संस्कृतीचा प्रारंभ साधारणतः कोणत्या कालखंडात झाला असे मानले जाते? वैदिक संस्कृतीचा प्रारंभ साधारणतः कोणत्या कालखंडात झाला असे मानलं जातं? तर उत्तर आहे इसवी सन पूर्व पंधराशे. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, वैदिक संस्कृतीचे मुख्य धार्मिक ग्रंथ कोणते होते? वैदिक संस्कृतीचे मुख्य धार्मिक ग्रंथ कोणते होते? उत्तर आहे वेद. जे चार वेद आहेत ते वैदिक संस्कृतीचे मुख्य धार्मिक ग्रंथ होते असे मानले जाते. पुढील प्रश्न आहे, ऋग्वेद मुख्यतः कोणत्या प्रकारचे साहित्य आहे? ऋग्वेद मुख्यतः मंत्र आणि स्तुती या प्रकारचे साहित्य आहे. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, वेदांची संख्या किती आहे? वेदांची संख्या चार आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, ऋग्वेदात सर्वात जास्त उल्लेख कुठल्या देवतेचा होतो? ऋग्वेदात सर्वात जास्त उल्लेख हा इंद्र या देवतेचा आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, वैदिक काळातील समाज प्रमुखाला काय म्हणत? वैदिक काळातील समाज प्रमुखाला राजा म्हणत. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, वैदिक काळातील अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार काय होता? वैदिक काळातील अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार शेती होता. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, गाय ह्या प्राण्याला वैदिक काळात काय मानले जायचे? गाय या प्राण्याला वैदिक काळामध्ये संपत्तीचं प्रतीक मानलं जायचं. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, सामवेद मुख्यतः कोणत्या गोष्टीसाठी वापरला जात असे? सामवेद हा मुख्यतः गाणे आणि संगीत यासाठी वापरला जात असे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल.
पुढील प्रश्न आहे, यजुर्वेदाचा उपयोग मुख्यतः कोणत्या ठिकाणी होत असे? यजुर्वेदाचा उपयोग मुख्यतः पूजा विधींसाठी होत असे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, अरण्यके ग्रंथ कुठल्या विषयाशी संबंधित आहे? अरण्यके ग्रंथ हा वनातील तपश्चर्ये संदर्भात आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, उपनिषदांचे मुख्य उद्दिष्ट काय होते? उपनिषदांचे मुख्य उद्दिष्ट ब्रह्म आणि आत्म्याचे ज्ञान मिळवणे होते. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, वैदिक काळात विवाह संस्था कशी होती? वैदिक काळामध्ये विवाह संस्था एक पत्नी प्रथा होती. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, वैदिक समाजात स्त्रियांना कोणती भूमिका होती? वैदिक समाजात स्त्रियांना शिक्षण व यज्ञात सहभाग करण्याची भूमिका होती. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, पुरुष सूक्त ऋग्वेदात कोणत्या विषयाशी संबंधित आहे? पुरुष सूक्त हे ऋग्वेदामध्ये कोणत्या विषयाशी संबंधित आहे? उत्तर आहे समाज व्यवस्था. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, वैदिक काळात सभा व समिती म्हणजे काय होते? वैदिक काळात सभा व समिती म्हणजे न्याय व सल्लामसलत करणाऱ्या संस्था होत्या. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, ब्राह्मण ग्रंथ हे कोणत्या विषयावर आहे? ब्राह्मण ग्रंथ हे यज्ञविधी आणि यज्ञांचे अर्थ या विषयावर आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, वैदिक धर्मात सप्तसिंधूचा उल्लेख कशासाठी होतो? वैदिक धर्मात सप्तसिंधूचा उल्लेख पवित्र नद्यांचे क्षेत्र यासाठी होतो. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, वैदिक काळातील शिक्षण संस्था कोणत्या प्रकारच्या असत? वैदिक काळातील शिक्षण संस्था या गुरुकुल प्रणालीच्या असत. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, अथर्ववेद मुख्यतः कोणत्या विषयावर आधारित असेल? अथर्ववेद मुख्यतः कोणत्या विषयावर आधारित आहे? उत्तर आहे जादूटोणा, आरोग्य व उपचार. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, वैदिक काळातील प्रमुख आर्थिक एकक काय होते? वैदिक काळातील प्रमुख आर्थिक एकक काय होते? उत्तर आहे गायी. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, वैदिक संस्कृतीत आर्य शब्दाचा अर्थ काय होतो? वैदिक संस्कृतीत आर्य शब्दाचा अर्थ श्रेष्ठ व सुसंस्कृत होतो. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वैदिक देवता वरुण याला कोणत्या गोष्टीशी जोडले गेले आहे? वैदिक देवता वरुण याला कोणत्या गोष्टींशी जोडले गेले आहे? उत्तर आहे समुद्र व नियम. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, दास या शब्दाचा अर्थ वैदिक काळात काय होता? दास या शब्दाचा अर्थ वैदिक काळामध्ये गुलाम होता. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, वैदिक संस्कृतीत विश्वामित्र हे कोण होते? वैदिक संस्कृतीत विश्वामित्र हे ऋषी होते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. तर मित्रांनो, आज आपण पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत जे की वैदिक संस्कृतीवर आधारित आहेत. येथे एक ते दोन व्हिडिओमध्ये हा टॉपिक कव्हर होऊन जाईल. त्यानंतर आपण पुढील टॉपिक पाहणार आहोत. तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारा व्हिडिओ तुम्हाला मिस होणार नाही. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा होईल.